खरेत बीड जिल्ह्याच्या विकासाची धुरा आता बजरंग बाप्पांच्या हातात आली आहे तेव्हा बीड जिल्ह्याच्या ज्या लेखी बीड जिल्ह्याच्या होत आहेत ना नक्कीच नक्कीच करणार होणार आहे बजरंग बाप्पा सोलोने यांचा सत्कार उद्धव भट्टा शिवसेना चे माजी सभापती भागवत लाखे आणि नगरसेवक वामनरावजी काळे हे छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकात अभिषेकाचा फोटो देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार करणार कर सत्कार करा परत एकदा मंचावरून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की वैयक्तिक सत्कार कोणी आता स्टेजवर येऊन करू नये कारण त्याबाबत संयोजन समितीनं पूर्वी ठरवल्याप्रमाणे कार्यक्रम होणार आहे उपस्थितांना विनंती करतो की आपल्याला घोषणा द्यायची आदरणीय पप्पा विचार मंचावर उपस्थित सर्व आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मेर करकुंद लिवस्वाणी साहेब बप्पा मला आपल्याला सांगायचं आहे की आपल्या निवडणुकी पूर्व पूर्वी या ठिकाणचं वातावरण वेगळं होतं पण ज्या आपण निवडून आलो बप्पा या ठिकाणचं वातावरण पूर्णतः बदललेलं आहे या ठिकाणची निवडणूक जनतेनं स्वतःच्या हातात घेतलेली होती म्हणून प्रत्येक घरातून बाप्पाला भरघोस असं मतदान देण्याचं काम अंबाजोगाईने केलंय बप्पा यासोबतच आपल्याकडे अंबाजोगाईच्या नागरिकांची काय मागणी आहे कारण या शिफारशी करतो की सरकारी दवाखाना हो याला आपल्या आपल्या या खासदार मधून आपण न्याय द्यावा विशेष न्याय द्यावा आणि केंद्र सरकारच्या विशेष दर्जा या सरकारी दवाखान्याला घेऊन आपण द्यावा बाप्पा त्यानंतर मी सांगतो या, या ठिकाणी सरकारी कार्यालय तहसील कार्यालय असेल पंचायत समिती असेल पोलीस स्टेशन असेल काही लोकांचे राजकीय अड्डे ते झालेले बाप्पा आपण या ठिकाणी त्याच्यामध्ये विशेष असं लक्ष द्यावं आणि या ठिकाणच्या जनतेला न्याय मिळवून द्यावा अशी अंमलबजावणीची जनता आपल्याकडून अपेक्षा करत आहे बाप्पा या ठिकाणी जर कोणी एका इतर पक्षाचं काम करत असेल कार्यकर्ता तर त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी शासकीय कार्यामध्ये न्याय मिळत नाही बाप्पा या ठिकाणचे काही लोकांची गुंडगिरी आणि दहशत त्या शासकीय कार्यालयामध्ये झालेली आहे परवा एक आंदोलन केलं की डीपीसाठी आम्हाला आंदोलन करावं लागते शेतकऱ्यांचा पाच दौरून पाच गेट पास दिल्यानंतर पाच दौरून त्याच्यानंतरच्या नंतरच्या डिप्या ज्या आहेत त्या ठिकाणी वाटल्या गेलेल्या आहेत बाप्पा अशा प्रकारचे अनेक अन्याय अत्याचार आम्ही या ठिकाणी सहन करतोय विशेष करून अंबाजोगाई शहरात तर आपल्याला डिजिटल मीडियाच्या माध्यमात विकास दाखवला जातोय पण कुठंही हा विकास अंबाजोबाई शहरामध्ये नाही कारण सिटी स्कॅनचा विषय असेल बाप्पा फक्त आणि फक्त वर्तमानपत्रामध्ये आपल्याला बातम्या पाहायला भेटतात की सिटी स्कॅनच्या मशीने आम्ही उपलब्ध करून दिल्या यासाठी एवढा निधी आणला प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी मुद्देदारांची जंग या सगळ्या बाबीवर विशेष लक्ष द्याल आणि अंबाजोगाईच्या हो जनतेला आपण न्याय मिळवून द्याल बाप्पा आपल्या भाषणामध्ये सगळ्यात चांगला मुद्दा निवडून आल्यानंतर ज्याप्रमाणे आपण मुस्लिम समाजाच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त केली बाप्पा आपण मुस्लिम समाजाच्या मनामध्ये आधी राज्य गाजवत आहे आणि अंबाजोगाईच्या मुस्लिम समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी बघा जिल्ह्याचं शिक्षणाचं केंद्र आम्हाला मुस्लिम विद्यार्थ्यांसाठी आपण विशेष करून या ठिकाणी त्यांना राहण्यासाठी हॉस्टेलची सुविधा आपण आपल्या फंडातून उपलब्ध करून द्यावी कारण मागील लोकांनी फक्त आश्वासनाचे गाजरे आम्हाला दिलेले आहेत पण बाप्पावर आमचा ठाम विश्वास आहे की मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याक कल्याण निधीतून या ठिकाणी शैक्षणिक संकुल आम्हाला देतील अशी मी अपेक्षा करतो बऱ्याच लोकांना बोलायचं मी लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो जय हिंद जय भारत